कुठे गेला होता?
गावात गेलतो का?
तिथे भेळ खाय जायचंय, भेळ खाय जायचंय.
होय, कुठं आहे चिव? चिव कुठे गेली? ये की बाहेर इकडे. काय म्हणते?
वेळ करायला चला.
भेळ खायला
हा.
चल मग. तू बी येते का? चल,
बा आणि पण नाही
तिला राहू दे का, कसं दोघी दोघी नाही.
रडाल किती मला
चला मी नारे आता भेळ खायला चाललोय. महाग आण्वीला बसवलेला आहे, कारण ही दोन तीन दिवस झालं म्हणत होती की मला भेळ खायची भेळ खायची. मला काही ना सांगितलं नाही, पण तिच्या मम्मीला सांगितलं होती ना. होय चिव, सांगत जा ग तुला काय आवडतंय ते.
आय टेनिस खेळते.
हो काय खायचंय?
टेनिस.
आता दोन दिवस झालं म्हणून भेळ खायची ना, आता म्हणते चायनीज खायचं. बघा नेमकं काय खायचंय दोन्हीतलं सांगतो.
भेळ आणि टेनिस.
दोन्ही बी, दोन्हीतले एक खायचं, मग उद्या खायचं दुसरं.
कुठलं तरी एक, दोन्हीतली एक.
काय खाते
मम्मी आता भेळ नको, मला चायनीज पाहिजे.
बेकार ना कशाला चायनीज चायनीज
अगं? व्हेज मध्ये असतं की, व्हेज मध्ये खायचं, व्हेज राईस.
राईस राईस.
हम्म
बाबा दोघं मला बसू द्या नाही, सरक गाजर म्हणते ती. कुठं सारखावं?
बाळा हाय बसली तिथे पुढं भरपूर हाय तुला जागा भरपूर इथं. मी इथं मागं बसतो आणि तू इथं दिदी इथं. हम्म जाय दादा.
हा चला.
बाळा आपण आता कुठं आलोय?
टेनिस खेळा. लोकाचा लोकाचा
काय म्हणते बाळा?
बाबासाहेब काका.
हम्म हम्म तर आता आम्ही हॉटेलमध्ये आलोय बघा इथं. चला बसा इथं, बसा ना तिथं बस. हे भैया हा प्राइस दे नाही खायला इथं जरा तिखट कमी बरं का त्यात व्हेजमध्ये पुरीला खायचं. हां हां इनको खाणे का
बाबा माझी बी मागे, बाबा माझी बी मागे घ्या, माझी बी मागे घ्या.
बस. हम्म बस का.
आणि ते नुसते
देते ते की बनवते ते. थांब.
ओ बाई.
हम्म
आणि ही चटणी आहे.
हम्म खा. काय झाले?
अं? ते येत नाही मला.
हम्म, धर हा कर.
हं.
अरे देवा, जास्त गेलं पाणी.
आई.
भिजली का सगळी तू?
हा हा.
तिखट आहे का? तिखट लागतं तुला?
बाबा पाणी.
सारखंच कसं पाणी पिते? तिखट आहे काय?
हा.
हा कर नुसता. हम्म, बस. काय म्हणते?
चालेल.
पाणी प्यायचंय? हा कर. बस का? तर मित्रांनो, आता ह्यांना जास्त तिखट लागायला लागले. मी त्या भाईला म्हणलं होतं की तिखट कमी टाका, कारण ही पुरी खायची ते म्हणून. अं, मग आता ते दुसरं द्यायला लागलेत, कारण हे पुरी खात नाही ते ना.
लागलं का तिखट? दुसरं आणायचं तर वाटीत आणले.
तो आणले दुसरा आता तुमच्यासाठी. हम्म आता पीक आणले. ओके, आता आणले. तिखट नाही हा.
बस बस. मला दे.
ओके, धर तुला आता तिखट नाही हा.
हे खाऊन.
तुमच्यासाठी परत दुसरं बनवलंय बाळा ही. हो नाही तिखट.
बाबा पोळते फुकून द्या.
थांब जरा, गार होऊ दे.
पोळते फुकून द्या.
देतो, थांबा दोघींना बी. हम्म.
बाबा
थांबा थोडं गार होऊ द्या. बाळा, तिखट लागतंय का तुला? लागतंय तिखट आता? आता दुसरं दिलंय ग. पहिलं तिखट होतं ते ठेवलं त्यांनी, माघारी घेतलं. हम्म
पाणी पाहिजे.
थांब, पाणी पी. हम्म धर.
बाबा मला बी.
हम्म
हम्म. आय सारखंच विचारताय काय तुम्ही?
चिव, चावी कुठं आहे आपली?
तिथंच आहे का?
जा जा टेबलवर.
दिले नाही.
आणली का? आण बाळा, चल चावी द्या.
चायनीज खाऊन आला का?
बाबा लय तिखट होत.
चायनीज तिखट असतं का?
मग
परत दुसरं घेतलं की मग त्यांनी दिलं दुसरं.
मिठातलं.
हम्म. खाल्लं का मग?
आणि बी खाल्लं नाही तर आणि खातच नव्हती.
पोट भरून खाल्लं का? आणि मी तू खाल्लं बाळा?
मी सगळं खाल्लं.
चायनीज खाल्लं का? चायनीज छान लागलं. मला आणलं नाही का ग?
अगं माझ्या ध्यानात आहे.
काय ग, मला आण म्हणलं का?
ध्यानातच नाही का आमच्या. तो पिले म्हणतोय मला का आणलं नाही चायनीज. पिले म्हणतोय काय चायनीज का आणलं नाही. पिल्याला वास यायला लागलाय चायनीज.
हम्म, तुमच्या तिघाचं लागला.
हाय का? पिल्या तुला पाहिजे काय?